एवढे लख्ख चकचकीत असे डबे दिसत आहे, असं वाटत आहे ना की भांड्याच्या दुकानात आलेलं आहे, पण अजिबातही नाही. आपण भांड्याच्या दुकानात नाही. अतिशय तेलकट चिकट झालेले एकदम सोप्या पद्धतीने एक सोल्युशन केलेलं आहे, म्हणजेच DIY असं केलेलं आहे. आणि त्याने हे असे तेलकट चिकट झालेले डबे, आता हे जे डबे आहे ते दिवाळीला घासलेले होते आणि त्यानंतर फक्त असे पुसून घेतले, ते तेलकट आणि चिकट झालेले आहे. आता न घासता कमी मेहनतीत आणि कमी वेळेमध्ये हे डबे एकदम आधी दाखवले तसे लख्ख चकचकीत कसे झाले तेही आपण बघू. आता सगळ्यात आधी सगळे डबे मोकळे केलेले आहे आणि त्याच्यातील जे सामान आहे ते काढून आणि डबे सगळे एकाच वेळेस ज्या ठिकाणी भांडे घासतात त्या ठिकाणी आणलेले आहे. आणि जे सोल्युशन केलेलं आहे DIY ते एका टपामध्ये घेतलेला आहे. असा टप घेतला की त्यामध्ये डबेही बुडल. आणि आता कपडा घेतलेला आहे कॉटनचा, म्हणजे असा छोटा नॅपकिन घेतलेला आहे. त्याने डब्यांना जे तेलकट चिकट असलेला आहे त्याने ते डबे चोळून घेतलेले आहे. फक्त या पाण्यात बुडवले आणि घासले नाही, पण अजून चमक आणि डबे थोडेसे तेलकट आणि चिकट झालेले होते, म्हणून मी या ठिकाणी कॉटनचा असा नॅपकिन घेतलेला आहे. त्यामुळे डब्यांना जे काही कडक लागलेलं असेल तेही निघून जाईल आणि घासायचेही अजिबात न घासताही फक्त पाण्यात बुडवले तरीही डबे अगदी लख्ख चकचकीत असे निघतील. पण मी या ठिकाणी एक नॅपकिन घेतला आणि त्याने या पद्धतीने सगळे डबे पाण्यामध्ये या सोल्युशनमध्ये बुडून आणि नॅपकिननी चोळलेले आहे. यामुळे डबे आणखीनच असे चमकायला लागलेले आहे. आता हे DIY कसं केलं तेही बघू. आता यामध्ये मी लिक्विड डिशवॉशचा वापर केलेला आहे, पण त्यासोबत अजून 2 ते 3 साहित्यही त्यामध्ये टाकलेले आहे. आता डबे धुण्याही धुवायचे आहे तेही अगदी सोप्या पद्धतीने एका मोठ्या टबात जेवढे डबे बसतील घासलेले म्हणजे या पाण्यामध्ये बुडवलेले ते डबे मी एका टपामध्ये ठेवलेले आहे आणि पाणी सोडलं. यामुळे आता साबणीने घासले की डबे धुण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणजे चोळूनच धुवावं लागतं आहे. इथं आपला वेळ वाचलेला आहे, म्हणजे खूपच जास्त असा वेळ वाचलेला आहे. आता साबणीने घासल्यानंतर डबे चोळून धुतले नाही की डब्यांना सफेद डाग पडतात किंवा वगळ पडतात. या ठिकाणी या सोल्युशननी जे डबे घासलेले आहे त्याने वघळही पडत नाही आणि अजिबातही सफेद डाग पडत नाही.
साबणीनेही डबे चांगलेच निघतात, पण जास्त मेहनत घ्यावी लागते धुण्यासाठीही आणि घासण्यासाठीही. या ठिकाणी जे डबे घासण्यासाठी साबणीने डबे घासण्यासाठी 1 ते 1.5 तास लागेल, त्या ठिकाणी फक्त 20 मिनिटामध्ये हे डबे घासून झालेले आहे सगळे. आता हे डबेही फक्त पाण्यात बुडवले तर लगेच स्वच्छ निघत्या, अजिबातही डाग पडत नाही, चोळूनही धुवा लागत नाही अजिबातही. या पद्धतीने मी फक्त पाण्यात बुडवले आणि डबे पालथे घातलेले आहे पाणी निथळण्यासाठी. आता निम्मे डबे घासून जेवढे जिथं जागा आहे तिथे डबे पालथे घातले आणि कडक उन्हात वाळवले की डब्यांना आणखीनच चमक येते, म्हणजे जे पाण्याचे डाग आहे तेही पडत नाही. आणि आता जे सोल्युशन केलेलं आहे त्यांनी भांड्यांचा अजिबातही वास येत नाही. आता ते सोल्युशन कसं बनवलेलं आहे म्हणजे DIY ते पाहू. सगळ्यात आधी एक मोठं स्टीलचं पातेलं घेतलं. आता डबे थोडेसे जास्त आहे म्हणजे सोल्युशनही थोडंसं जास्तच लागेल. आता या ठिकाणी 2 तांबे इतकं पाणी घेतलं आणि हात बुडून म्हणजे हाताला सहन होईल एवढं मी हे पाणी तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 लिंबू पिळलेला आहे. आता लिंबू पिळलेला आहे. या ठिकाणी आपल्याला हे सोल्युशन बनवायचं आहे. आता त्यामध्ये शॅम्पूही टाकलेला आहे. एक पुडी एक वाटिका, याऐवजी वाटिकाऐवजी कुठलाही शॅम्पू घेतला तर चांगलंच. आता साबणीमध्ये किंवा लिक्विड डिशवॉशमध्ये लिंबू असतंच, पण अजून कमी मेहनतीत आपल्याला डबे घासायचे म्हणून अजून शक्ती मिळावा त्यासाठी मी या ठिकाणी 1 ते 1.5 लिंबू पिळलेला आहे. शॅम्पूनी डब्यांचा जो वास येतो तोही येत नाही. आणि या ठिकाणी आता लिक्विड डिशवॉश टाकलेला आहे. आता डबे जास्त आहे म्हणून मी 2 ते 3 लिक्विड डिशवॉश टाकलेला आहे. आता तुम्ही असंही म्हणाल की लिक्विड डिशवॉशनेही डबे नुसते घासले तर पट तेही निघतात, पण एकीचं बळ आणि 10चं बळ असं या ठिकाणी सोल्युशनमुळे झालेलं आहे. म्हणजे लिंबू आणि शॅम्पूमुळे या लिक्विड डिशवॉशला आणखीनच बळ आलं आणि त्यामुळे कमी मेहनतीत फक्त डबे या सोल्युशनमध्ये बुडून आणि कपड्यांनी चोळल्यानंतरही एकदम लख्ख चकचकीत असे निघालेले आहे. आता हे कडक उन्हामध्ये ऊन होतं मग मी कडक उन्हामध्ये वाळवलेले आहे आणि त्यानंतर आता हे डबे पालथे घातलेले आहे. पुन्हा 1 ते 2 तासानंतर पुन्हा हे डबे उताणे केले की आतमधले जे वल्लापणा असतो किंवा घाम आलेला असतो तोही सुकतो. म्हणजे दोन्हीही बाजूनी डबे एकदम व्यवस्थित असे वाळले जातात. आता मी हे डबे उताणे केलेले आहे आणि एकदम लख्ख आणि चकचकीत अगदी नवीन डब्यांसारखे हे डबे निघालेले आहे. या पद्धतीचं सोल्युशन एकदा नक्कीच बनवा आणि कमी वेळेत कमी मेहनतीत डबे घासा.